Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ दहावा बहुपदींचा भागाकार शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच दहा पॉईंट दोन सोडवून पाहणार आहोत. सराव संच दहा पॉईंट दोन मधील प्रश्न आहे, भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. तर आपल्याला यामध्ये सात उदाहरणे दिलेली आहेत. तर ते दिलेल्या आपल्याला उदाहरणांचा भागाकार करायचा आहे आणि आलेला भागाकार आणि बाकी लिहायची आहे. चला तर मग सोडून पाहूयात. तर दहा पॉईंट दोन मधील पहिलं उदाहरण आहे वाय वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस भागिले वाय अधिक चार. तर याला आपण भागाकार स्वरूपात आधी लिहून घेऊयात आणि मग यांचा भागाकार करूयात. बहुपदी आपण ते भागाकार स्वरूपामध्ये लिहिलेले आहे. आता इथे वाय वर्ग आहे. आता इथे ह्या वायला कशाने गुणावे म्हणजे आपल्याला इथे वाय वर्ग मिळेल. तर ह्या वायला आपल्याला काय करावं लागेल, वायनेच गुणावं लागेल. तर आपण ते बाजूला हा गुणाकार करून पाहूयात. वाय अधिक चारला आपण काय करूयात, इथे वायने गुणूयात. आपण वाय अधिक चार ही बहुपदी कंसामध्ये घेतलेले गुणिले वाय, कारण आपल्याला ते वाय वर्ग हवा आहे म्हणून आपण ते वायने गुणत आहोत. काय होईल, वाय गुणिले वाय काय होईल, वाय वर्ग. काय होईल, गुणाकार करतोय आपण, बेरीज केली तर काय होईल, दोन वाय होईल, पण गुणाकारामध्ये काय होतं, वाय गुणिले वाय वाय वर्ग होईल आणि वाय गुणिले चार काय होईल, हे अधिक चिन्ह आहे तसे येतील आणि वाय गुणिले चार चार वाय. आता आपण काय करूयात, ही आलेलं उत्तर आपण ते घेऊयात. म्हणून तो वायला आपण कशाने गुणलं, वायने गुणलं. वायने गुणल्यानंतर आपल्याला काय मिळालं, वाय वर्ग अधिक चार वाय. चार वाय आपण कुठे घेणार, ते दहा वायच्या खाली घेणार, अधिक चार वाय. आता भागाकारामध्ये काय होते, तर वजाबाकी होते. तर आपण काय करूया, त्यांची वजाबाकी करूयात. मग काय होईल, वाय वर्गला वाय वर्ग निघून जातील, मग ते शून्य राहील आणि दहा वाय वजा चार वाय काय होईल, सहा वाय. हे अधिक चिन्ह आहे तसेच राहील, कारण आपण रेग्युलर वजाबाकी करत आहोत. इथे दहा वाय वजा चार वाय काय होईल, सहा वाय होईल. हे अधिक चोवीस आपण आहे तसे इथे उतरवून घेऊयात. आता इथे सहा वाय येण्यासाठी ह्या वायला आपण काय करावं लागेल, सहाने गुणावं लागेल, कारण वाय तर इथे आहेच, फक्त आपल्याला सहा हवा आहे म्हणून आपण काय करणार आहोत, सहाने इथे गुणूयात. म्हणून काय होईल, वाय अधिक चारला आपण काय करूयात, सहाने गुणूयात. काय होईल, सहा गुणिले वाय सहा वाय, हे अधिक चिन्ह पुन्हा आहे तसे राहील, सहा गुणिले चार साईन चौक चोवीस होईल. आता काय करूयात आपण, तर आपण कशाने गुणलेलं आहे, सहाने गुणलेलं आहे, म्हणजेच काय होईल, अधिक सहा येईल. काय होईल इथं, आता आलेलं उत्तर इथं लिहूयात आपण, सहा वाय अधिक चोवीस. आता यांची सुद्धा काय होईल, वजाबाकी होईल. सहा वायला सहा वाय निघून जातील आणि चोवीसला चोवीस सुद्धा निघून जाईल.
तर भागाकार काय मिळाला आपल्याला? वाय अधिक सहा आणि बाकी काय आली आपली शून्य. म्हणून भागाकार बरोबर वाय अधिक सहा व बाकी काय आहे? शून्य मिळालेले आहे. तर पहिलं उदाहरण आपलं सोडवून झालेलं आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे पी वर्ग अधिक सात पी वजा पाच भागिले पी अधिक तीन. तर भागाकार स्वरूपामध्ये आपण ही बहुपदी लिहून घेतलेली आहे. आता काय करूया, इथे पी आहे, इथे पी वर्ग आहे, म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला? पी ला पी ने गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला पी वर्ग मिळेल. म्हणून आपण ते हा गुणाकार आधी करून पाहूयात. पी अधिक तीन कंसामध्ये आपण लिहून घेऊयात गुणिले पी, पी गुणिले पी काय मिळेल आपल्याला? पी वर्ग अधिक आहे तसं राहील. तीन गुणिले पी काय मिळेल आपल्याला? तीन पी मिळेल. एखाद्या बहुपदीला जेव्हा आपण एखाद्या संख्येने किंवा एखाद्या चलपदाने गुणतो त्यावेळेला त्या पूर्ण बहुपदीला आपण ते म्हणजे त्या पूर्ण बहुपदीसोबत त्याचा तो आपण गुणाकार करायचा असतो. आपण फक्त ते पीशी गुणाकार केला का तर नाही, तर तीनशी सुद्धा याचा गुणाकार आपण केलेला आहे. तर उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आता काय होईल ते भागाकारामध्ये काय येईल? पी येईल, कारण आपण याला पी ने गुंतलेला आहे. मग उत्तर काय मिळालं आपल्याला? पी वर्ग अधिक तीन पी, पी वर्ग अधिक तीन पी, सात पीच्या खाली आपण ते तीन पी लिहून घेऊयात. आता यांची काय होईल? वजाबाकी होईल. काय होईल? शून्य मिळेल. पी वर्ग वजा पी वर्ग निघून जातील एकमेकाला आणि सात वजा तीन काय मिळेल आपल्याला? चार पी. हे अधिक चिन्ह आहे तसं राहील, हे वजा पाच. आता इथे चार पी वजा पाच शिल्लक आहे, तर आता ते पी ला चार ने गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला काय मिळेल? ते चार पी मिळेल. पण आपण हा गुणाकार करून पाहूयात. पी अधिक तीन गुणिले चार काय होईल? चार गुणिले पी चार पी मिळेल आणि चार गुणिले तीन बारा अधिक बारा, कारण ते अधिक चिन्ह त्यामुळे अधिक बारा मिळेल. काय होईल? आता इथे अधिक चिन्ह असल्यामुळे आपण काय घेत आहोत? अधिक चिन्हच घेत आहोत. अधिक चार काय मिळालं होतं आपल्याला? चार पी अधिक बारा. आता पुन्हा यांची काय होईल? वजाबाकी होईल. चार पीला चार पी निघून जातील, शून्य होईल. आता पुन्हा काय होईल? तर याला ऋणचिन्ह आहे, याला धनचिन्ह आहे, त्यामुळे काय होईल? यांची वजाबाकी होते, पण पुन्हा इथे वजाबाकीचं चिन्ह आहे, त्यामुळे काय होईल? वजा वजा धन होईल आणि यांची काय होईल? बेरीज होईल. बारा आणि पाच किती? सतरा. आणि चिन्ह काय येईल? समानतेचं, म्हणजे ऋणचिन्ह येईल, म्हणजे वजा सतरा. आता भागाकार काय आला आपल्याला? पी अधिक चार आणि बाकी किती आली आपली? वजा सतरा. म्हणून भागाकार काय लिहिला आपण? पी अधिक चार आणि बाकी वजा सतरा आपली मिळालेली आहे. तर कसं तिसरं उदाहरण आहे तीन एक्स अधिक दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स चा घातांक तीन भागिले एक्स वजा चार. आता इथे आधी काय करूयात आपण? ही दिलेली बहुपदी उतरत्या क्रमाने लिहून घेऊयात आणि मग त्यांचा काय करूयात? भागाकार करूयात. काय होईल याचा क्रम काय होईल? चार एक्स चा घातांक तीन अधिक दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स भागिले काय होईल? एक्स वजा चार.
आता आपण याला भागाकार स्वरूपात लिहून घेऊयात आणि भागाकार करूयात. आता इथे चार एक्सचा घातांक तीन आहे, इथे एक्स आहे, ते एक्सला आपल्याला काय करावं लागेल, चारने गुणावं लागेल, म्हणजे चार एक्स मिळतील. आणि ते एक्सचा घातांक तीन आहे, ते ते एक्सचा वर्ग घ्यावा लागेल, म्हणजे चार एक्स वर्गने आपल्याला ते काय करावं लागेल, गुणावं लागेल. काय करूया आपण, हा गुणाकार करून पाहूयात. एक्स वजा चार गुणिले काय होईल, चार एक्स वर्ग. चार एक्स वर्गने आपल्याला गुणल्यानंतर काय होईल, चार एके चार आहे तसे, हे एक्स वर्ग आणि हे एक्स म्हणजे काय होईल, एक्सचा घातांक तीन, हे वजा चिन्ह आहे तसेल, चार गुणिले चार सोळा एक्स वर्ग. आपण आता हे लिहून घेऊयात. आपण काय केलं, चार एक्स वर्ग याला गुणलेलं आहे, तर काय मिळालं आपल्याला उत्तर, चार एक्सचा घातांक तीन वजा सोळा एक्स वर्ग. तर काय होईल, चार एक्स घातांक तीन वजा चार एक्स घातांक तीन एकमेकांना निघून जातील, शून्य होईल. त्यानंतर आता इथे काय आहे, वजा वजा काय होईल, अधिक होईल, आणि सोळा आणि दोन काय होईल, अधिक अठरा एक्स वर्ग, धनचिन्ह येईल त्याला, अधिक हे तीन एक्स आपण आहे तसे तर उतरून घेऊयात. आता इथे एक्सला, इथे एक्स वर्ग आहे म्हणजेच काय ते काय होईल, एक्सने एक्सला गुणावं लागेल, आणि अठरा आहे म्हणून काय होईल, अठराने गुणावं लागेल, म्हणजे अठरा एक्सने आपण ते एक्सला गुणलं तर आपल्याला तर काय मिळेल, अठरा एक्स वर्ग मिळेल. आपण हा गुणाकार करून पाहूयात. एक्स वजा चार गुणिले काय होईल, अठरा एक्स, कारण आपल्याला तर अठरा एक्स वर्ग हवा आहे, आपण ते अठरा एक्सने याला गुणत आहोत. काय होईल, अठरा एके अठरा, हे एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग वजा, हे इथे वजा चिन्ह असल्यामुळे वजा चिन्हच येईल, अठरा चोक. आता अठराचा पाढा तुम्हाला येत असेल तर तुम्ही पटकन ते लिहू शकताय. अठरा चोक काय होता, बहात्तर आणि एक्स. आता आपण काय करूयात, ते अठराने आपण ते गुणलेलं आहे, म्हणजे भागाकारामध्ये काय येणार, अठरा एक्स येणार, आणि हे आलेलं उत्तर आपण ते लिहून घेऊयात. काय आलं आपलं उत्तर, अठरा एक्स वर्ग वजा बहात्तर एक्स आलेला आहे. आता यांची सुद्धा काय होईल, वजाबाकी होईल. अठरा एक्स वर्ग अठरा एक्स वर्ग एकमेकांना निघून जातील. आता इथे सुद्धा काय होईल, हे वजा वजा अधिक होतील, म्हणजे बहात्तर आणि तीन यांची बेरीज होईल, ती काय होईल बेरीज, पंच्याहत्तर होईल, म्हणजे अधिक पंच्याहत्तर एक्स येईल. आता इथे काय होईल, ह्या एक्सला पंच्याहत्तरने गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला पंच्याहत्तर एक्स मिळेल आणि पंच्याहत्तर एक्स एकमेकांना मग निघून जातील. आपण काय करूया तिथे, एक्स वजा चारला आपण पुन्हा काय करूया तिथे पंच्याहत्तरने गुणूयात, बरोबर काय मिळेल आपल्याला, पंच्याहत्तर गुणिले एक्स पंच्याहत्तर एक्स वजा पंच्याहत्तर चोक, तर पंच्याहत्तर चोक काय येईल, तीनशे येईल. आता आपण ते काय केलं, पंच्याहत्तरने गुणलेलं आहे, म्हणजे भागाकारामध्ये इथं काय होईल, पुन्हा अधिक पंच्याहत्तर होतील. त्यानंतर आलेलं उत्तर आपण ते घेऊयात, काय होईल, पंच्याहत्तर एक्स वजा तीनशे. पुन्हा आता यांची काय होईल, वजाबाकी होईल, पंच्याहत्तर एक्स पंच्याहत्तर एक्स एकमेकांना निघून जातील आणि हे वजा वजा काय होईल, अधिक तीनशे होईल. इथं ऋणचिन्ह आहे, इथं पण ऋणचिन्ह असल्यामुळे काय होतील, ते वजा वजा होतील आणि अधिक तीनशे आहे तसे मिळतील.
म्हणून भागाकार किती आला आपला? चार एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर आणि बाकी किती आलेली आहे? तीनशे आलेली आहे. यानंतर पुढचं उदाहरण आहे दोन एमचा घातांक तीन अधिक एम वर्ग अधिक एम अधिक नऊ भागिले दोन एम वजा एक. तर आपण भागाकार स्वरूपामध्ये त्याला लिहून घेतलेलं आहे या उदाहरणाला. आता आपण काय करूया, त्यांचा भागाकार करूयात. आता इथे दोन एमचा घातांक तीन आहे, ते दोन एम आहे, म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, तर एम वर्गने गुणावं लागेल. म्हणजे आपल्याला काय मिळेल, दोन एमचा घातांक तीन. तर आपण हा गुणाकार करून घेऊया, दोन एम वजा एक गुणिले एम वर्ग, म्हणजे काय मिळेल आपल्याला, दोन एम गुणिले एम वर्ग दोन एमचा घातांक तीन मिळेल, वजा एम वर्ग गुणिले एक काय मिळेल आपल्याला, एम वर्गच मिळेल. आणि एकने कोणत्याही संख्येला किंवा कोणत्याही चलपदाला आपण जर गुणिलं तर आपल्याला तेच चलपद किंवा तीच संख्या मिळत असते. तर भागाकार काय घेतला आपण, एम वर्ग, आलेलं उत्तर इथे लिहून घेऊया, दोन एमचा घातांक तीन वजा एम वर्ग. तर काय होईल, यांची वजाबाकी करूयात. दोन एम वर्गला दोन एमचा घातांक तीनला दोन एमचा घातांक तीन निघून जातील, शून्य राहील. आता इथे काय होईल, हे एम वर्ग आणि हे एम वर्ग, याला धनचिन्ह आहे, याला ऋणचिन्ह आहे, पण इथं पण ऋणचिन्ह असल्यामुळे काय होईल, बेरीज होईल. आणि एम वर्ग अधिक एम वर्ग काय होतील, दोन एम वर्ग होतील. याला सुद्धा अधिक चिन्ह येईल, अधिक एम अधिक नऊ आपण आहे तसे तर लिहून घेऊया. आता इथे दोन एम वर्ग आहे तर दोन एम आहे, म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, दोन ने इथे एम ने इथे गुणावं लागेल. मग काय मिळेल आपल्याला, एम ने गुणल्यानंतर दोन एम वर्ग मिळतील. मग आपण तर काय करूया, दोन एमला दोन एम वजा एकला एम ने गुणूयात. काय होईल, दोन दोन एम गुणिले एम दोन एम वर्ग वजा एम गुणिले एक एम. आता आपण ते एम ने गुणलेलं आहे म्हणून आपण भागाकारामध्ये तर काय करूयात, एम लिहूयात आणि ते आलेलं उत्तर लिहून घेऊयात. दोन एम वर्ग वजा एम, पुन्हा यांची काय होईल, वजाबाकी होईल. दोन एम वर्गला दोन एम वर्ग निघून जातील, शून्य. आता इथे पुन्हा वजा वजा चिन्ह असल्यामुळे काय होईल, अधिक होईल आणि एम अधिक एम काय होईल, दोन एम होतील, अधिक दोन एम अधिक नऊ. आता इथे दोन एम आहे, इथे दोन एम आहे, म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, इथे एकने गुणावं लागेल. म्हणून दोन एम वजा एक गुणिले एक बरोबर काय मिळेल आपल्याला, पुन्हा दोन एम वजा एक आहे तसे मिळतील. कारण एकने आपण कोणत्याही संख्येला किंवा चलपदाला बहुपदीला आपण गुणाकार केला तर आपल्याला तीच संख्या किंवा तीच बहुपदी मिळते. म्हणून आपण ते काय करूयात, भागाकारामध्ये इथे काय घेऊयात, अधिक एक, कारण आपण ते एकने गुणलेलं आहे आणि आलेलं उत्तर तर लिहून घेऊयात, दोन एम वजा एक.
आता इथे सुद्धा हे काय होईल, यांची वजाबाकी होईल. दोन एमला दोन एम निघून जातील शून्य. आता इथे पुन्हा ऋणचिन्ह असल्यामुळे काय होईल, वजा वजा अधिक होईल, म्हणून नऊ आणि एक काय होईल, अधिक दहा. आता इथे दोन एम वजा एक आहे, इथे दहा आलेला आहे, त्यामुळे हा पुढे भागाकार होऊ शकत नाही, म्हणजे दहा काय आपली बाकी आहे. म्हणून भागाकार एम वर्ग अधिक एम अधिक एक आणि बाकी दहा आहे. यानंतर पुढील उदाहरण आहे तीन एक्स वजा तीन एक्स वर्ग वजा बारा अधिक एक्सचा घातांक चार अधिक एक्सचा घातांक तीन भागिले दोन अधिक एक्स वर्ग. तर आपण ही सुद्धा बहुपदी काय करूयात, आधी उतरत्या क्रमाने लिहून घेऊयात आणि त्यानंतर आपण काय करूया, त्यांचा भागाकार करूयात. म्हणून ही बहुपदी काय होईल, एक्सचा घातांक चार अधिक एक्सचा घातांक तीन अधिक वजा तीन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा भागिले काय होईल, एक्स वर्ग अधिक दोन. आता इथे एक्सचा घातांक चार आहे, इथे एक्सचा घातांक दोन आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, एक्सचा घातांक दोनले याला गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला काय मिळेल, एक्सचा घातांक चार मिळेल. म्हणून आपण ते काय करूयात, एक्स वर्ग दोन, म्हणून आपण इथे काय करूयात, एक्स वर्ग अधिक दोनला एक्स वर्गने गुणूयात. बरोबर काय मिळेल आपल्याला, एक्स वर्ग गुणिले एक्स वर्ग एक्सचा घातांक चार होईल अधिक दोन गुणिले एक्स वर्ग दोन एक्स वर्ग मिळतील. भागाकारामध्ये काय येईल आपलं, एक्स वर्ग येईल, कारण आपण एक्स वर्गने इथं गुणलेला आहे. आणि उत्तर काय आलं आपलं, एक्सचा घातांक चार अधिक दोन एक्स वर्ग. आता दोन एक्स वर्ग काय होईल, इथे येईल अधिक दोन एक्स वर्ग. आता एक्सचा घातांक चार वजा एक्सचा घातांक चार एकमेकांना निघून जातील, हे अधिक एक्सचा घातांक तीन आहे तसे राहील. आता इथे काय होईल, हे वजा चिन्ह आहे, इथे वजा अधिक पुन्हा वजा होईल आणि यांची काय होईल, बेरीज होईल, तीन आणि दोन पाच एक्स वर्ग येतील आणि चिन्ह वजाच येईल. आणि इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह असल्यामुळे काय होईल, यांची बेरीज झालेली आहे, चिन्ह वजाचं आलेलं आहे. अधिक तीन एक्स वजा बारा. आता इथे एक्सचा घातांक तीन आहे, इथे एक्सचा घातांक दोन आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल तर एक्सला एक्स एक्स वर्गला एक्सने गुणावं लागेल. काय होईल, एक्स वर्ग अधिक दोन गुणिले एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, एक्स वर्ग गुणिले एक्स एक्सचा घातांक तीन अधिक दोन एक्स, दोन गुणिले एक्स दोन एक्स. आपल्या भागाकारामध्ये काय येईल, अधिक एक्स आणि उत्तर काय येईल इथे, एक्सचा घातांक तीन अधिक दोन एक्स.
यांची वजाबाकी करूयात. एक्सचा घातांक तीनला एक्सचा घातांक तीन निघून जातील, शून्य होईल. हे वजा पाच एक्स वर्ग आहेत तसे राहतील. आता काय होईल इथं अधिक तीन एक्स अधिक दोन एक्स यांची सुद्धा काय होईल ते वजाबाकी होईल. तीन वजा दोन काय होतील एक, एक तर आपण ते लिहित नाही त्यामुळे काय होईल फक्त एक्स उरेल. तीन वजा दोन एक एक्स येईल, एक आपण लिहित नाही त्यामुळे आपण इथे फक्त एक्स लिहिणार आहोत, वजा बारा. आता इथे वजा पाच एक्स वर्ग आहे, इथे एक्स वर्ग आहे म्हणजे काय करावं लागेल आपल्याला याला वजा पाचने गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला काय मिळेल वजा पाच एक्स वर्ग मिळेल. म्हणून आपण काय करूयात एक्स वर्ग अधिक दोनला गुणिले वजा पाचने गुणूयात, बरोबर काय मिळेल आपल्याला पाच गुणिले एक्स वजा पाच एक्स वर्ग अधिक वजा काय होईल पुन्हा वजा होईल आणि पाच दुनी दहा. तिथे भागाकारामध्ये इथे काय येईल वजा पाच येईल आणि हे आलेलं उत्तर आपण ते लिहून घेऊयात वजा पाच एक्स वर्ग वजा दहा. आता इथे वजा पाच एक्स वर्ग वजा पाच एक्स वर्ग, पण हे वजा वजा इथे काय होईल अधिक होईल, त्यामुळे वजा पाच एक्स वर्ग अधिक पाच एक्स वर्ग एकमेकांना निघून जातील, शून्य अधिक एक्स. आता इथे सुद्धा काय होईल हे वजा आणि हे वजा अधिक होतील, म्हणून वजा बारा अधिक दहा काय होईल वजाबाकी होईल, काय होईल वजाबाकी काय येईल त्यांची वजा दोन येईल. आता आपल्याला इथे काय मिळालं एक्स वजा दोन मिळाले आहे. आता इथे काय होईल हा भागाकार इथेच थांबेल कारण बाकीची जी कोटी आहे ती भाजक बहुपदीच्या कोटीपेक्षा लहान आहे, ते एक्स वर्ग आहे, इथे फक्त एक्स आहे, त्यामुळे हा भागाकार पुन्हा पुढे होणार नाही. म्हणून भागाकार बरोबर एक्स वर्ग अधिक एक्स वजा पाच आणि बाकी एक्स वजा दोन आहे. सहावं उदाहरण आहे एचा घातांक चार वजा एचा घातांक तीन अधिक एचा वर्ग वजा ए अधिक एक भागिले एचा घातांक तीन वजा दोन. तर इथे पहा या सहाव्या प्रश्नाला आणि सातव्या प्रश्नाला दोन्ही प्रश्नांना ते स्टार केलेला आहे. याचा अर्थ हा प्रश्न हे जे दोन्ही प्रश्न आहेत ते परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेला विचारले गेलेले आहेत, तर त्यामुळे तुम्ही हे दोन्ही प्रश्न नीट समजून घ्या आणि नीट लक्षात ठेवा. आता इथे एचा घातांक चार आहे, इथे एचा घातांक तीन आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल एने गुणावं लागेल, म्हणून आपण ते गुणाकार करून घेऊयात. एचा घातांक तीन वजा दोन गुणिले ए बरोबर काय मिळेल आपल्याला एचा घातांक तीन गुणिले ए बरोबर एचा घातांक चार वजा दोन ए. तर आपण ते भागाकारामध्ये ए लिहूयात आणि आलेलं उत्तर ते घेऊयात. एचा घातांक चार वजा काय होईल दोन ए वजा दोन ए आहे, त्यामुळे आपण ते वजा दोन ए इथे लिहिणार आहोत.
यांची वजाबाकी करूयात. एचा घातांक चारला एचा घातांक चार निघून जातील, वजा एचा घातांक तीन अधिक ए वर्ग आहे तसे राहतील. आता इथे वजा ए आणि हे वजा वजा इथे काय होतील, अधिक होतील. त्यामुळे वजा ए आणि अधिक दोन ए यांची काय होईल, वजाबाकी होईल आणि चिन्ह धन येईल आणि फक्त काय उरेल ए. दोन ए वजा दोन ए म्हणजेच काय, इथं काही नाही याचा अर्थ इथे एक आहे, दोन वजा एक एक होईल आणि एक आपण लिहित नाही, त्यामुळे फक्त आपण इथे काय केलेलं आहे, ए लिहिलेलं आहे अधिक एक. आता इथे एचा घातांक तीन आहे, त्यामुळे काय करावं लागेल, तर एकने गुणावे लागेल. पण ते वजा चिन्ह असल्यामुळे आपण काय करणार आहोत, इथे वजा एकने गुणणार आहोत. मग काय होईल, एचा घातांक तीन वजा दोन गुणिले वजा एक बरोबर काय होईल, वजा एचा घातांक तीन वजा वजा काय होतील आता हे अधिक होतील, बेके बे. म्हणून आपण काय करणार आहोत, वजा एक लिहूयात. भागाकारामध्ये आलेलं होतं इथं लिहून घेऊयात. वजा काय होईल, एचा घातांक तीन अधिक दोन, तर यांची वजाबाकी होईल, त्यामुळे काय होईल, हे वजा वजा इथे अधिक होतील, त्यामुळे पुन्हा वजा अधिक वजा म्हणून हे शून्य होईल, अधिक एचा वर्ग अधिक ए. आता इथे सुद्धा काय होईल, हे वजा अधिक वजा होईल, एक वजा दोन वजा एक येईल. आता हा भागाकार इथेच थांबेल, कारण बाकीची कोटी भाजकाच्या कोटीपेक्षा लहान आहे. याची कोटी तीन आहे, याची कोटी दोन आहे, म्हणजे हा भागाकार आपण पुढे करू शकत नाही. त्यामुळे आपला भागाकार काय येईल, ए वजा एक येईल आणि बाकी काय येईल, बाकी बरोबर ए वर्ग वज अधिक ए वजा एक, ए वर्ग अधिक ए वजा एक ही आपली बाकी आहे आणि भागाकार ए वजा एक आलेला आहे. यानंतर पुढचं उदाहरण आहे चार एक्सचा घातांक चार वजा पाच एक्सचा घातांक तीन वजा सात एक्स अधिक एक भागिले चार एक्स वजा एक. आता ही राशी सुद्धा आपण काय करूयात, उतरत्या क्रमाने आधी लिहून घेऊयात आणि मग याचा भागाकार करूयात. मग काय होईल, चार एक्सचा घातांक चार वजा पाच एक्सचा घातांक तीन अधिक शून्य एक्स वर्ग. आता एक्स वर्गची राशी नाही आहे म्हणून आपण ते शून्य घेऊन एक्स वर्ग लिहिलेला आहे, वजा सात एक्स अधिक एक भागिले चार एक्स वजा एक. आता ही आपण बहुपदी भागाकार स्वरूपामध्ये ते लिहून घेतलेले आहे. आता इथे चार एक्स आहे, इथे चार एक्सचा घातांक चार आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, ते एक्सचा घातांक तीनने गुणावे लागेल. आपण ते बाजूला गुणाकार करून पाहूयात. चार एक्स वजा एक गुणिले एक्सचा घातांक तीन बरोबर काय होईल, चार एक्स गुणिले एक्सचा घातांक तीन, चार एक्सचा घातांक चार मिळेल, वजा एक्सचा घातांक तीन आहे तसे मिळेल.
इथं भागाकार आपण ते लिहूयात. भागाकारामध्ये काय येईल आपलं एक्सचा घातांक तीन येईल, कारण आपण एक्सचा घातांक तीन इथे गुणलेला आहे. आलेलं उत्तर इथे लिहूयात. चार एक्सचा घातांक काय चार वजा एक्सचा घातांक तीन. आता यांची वजाबाकी करूयात. ते काय होईल, चार एक्सचा घातांक चार वजा चार एक्सचा घातांक चार शून्य होईल. आता इथे काय होईल, हे वजा वजा अधिक होतील, पुन्हा अधिक वजा वजा होईल. पाच एक्सचा घातांक तीन वजा एक्सचा घातांक तीन म्हणजेच काय मिळेल आपल्याला, वजा चार एक्सचा घातांक तीन मिळेल. अधिक शून्य एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक एक आपण आहे तसं ते लिहून घेऊया. आता चार एक्सचा घातांक तीन आहे, ते चार एक्स आहे, म्हणजे आपल्याला तर काय करावं लागेल, एक्स वर्गने गुणावं लागेल. पण ते ऋणचिन्ह असल्यामुळे आपण काय करणार आहोत, ऋण एक्सने ऋण एक्स वर्गने गुणणार आहोत. म्हणून काय होईल, चार एक्स वजा एक गुणिले ऋण एक्स वर्ग बरोबर काय होईल, चार गुणिले एक्स वर्ग म्हणजेच काय, चार एक्स गुणिले एक्स वर्ग वजा चार एक्सचा घातांक तीन मिळेल आपल्याला. हे वजा वजा काय होईल, अधिक होईल आणि एक्स वर्ग. तर भागाकारामध्ये इथे लिहून घेऊयात आपण वजा एक्स वर्ग, आलेलं उत्तर इथे लिहून घेऊयात वजा चार एक्स घातांक तीन आणि अधिक एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग. वजाबाकी करूयात. इथे काय होईल, हे वजा वजा अधिक होतील, पुन्हा अधिक वजा वजा म्हणून शून्य होईल. तर चार एक्सचा घातांक तीन वजा चार एक्सचा घातांक तीन शून्य मिळेल आपल्याला. इथे काय होईल, शून्य एक्स वर्ग वजा अधिक वजा होईल, वजा एक्स वर्ग म्हणून काय होईल मिळेल आपल्याला, वजा एक्स वर्ग आहे तशी मिळतील, वजा सात एक्स अधिक एक. आता इथे वजा एक्स वर्ग आहे, इथे चार एक्स आहे. आता इथे आपल्याला एक्स वर्ग मिळवण्यासाठी काय करावं लागेल, एक्स छेद चारने इथे गुणावं लागेल. म्हणजेच काय होईल, चारला चार निघून जातील आणि एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग मिळेल. पण ऋणचिन्ह असल्यामुळे आपण काय करणार आहोत, ऋण एक्स छेद चारने आपण ते गुणणार आहोत. गुणाकार करून पाहूया. चार एक्स वजा एक गुणिले वजा एक्स छेद चार बरोबर काय मिळेल आपल्याला, हे चारला हे चार निघून जातील, एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग, हे वजा चिन्ह आहे तसं राहील, एक्स वजा एक्स वर्ग मिळेल, वजा वजा अधिक आणि आपण एकने गुणत आहोत एक्स छेद चारला, म्हणून काय होईल, एक्स छेद चारला एक्स छेद चार आहे तशी मिळतील. हा गुणाकार तुम्ही पुन्हा बाजूला एकदा करून पाहू शकताय. चार एक्स गुणिले एक्स छेद चार ज्यावेळेला आपण करणार त्यावेळेला काय होईल, चारला ते चार निघून जातील आणि एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग मिळेल आपल्याला. पुन्हा हे वजा चिन्ह आहे तसं आपण हे वजा आणि हे वजा इथं काय होईल तर अधिक होईल. पुन्हा एक गुणिले एक्स छेद चार आपण करणार आहोत, त्यामुळे एकने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर आपल्याला ती संख्या मिळते, पण पुन्हा आपल्याला एक्स छेद चार हे आहे तसे मिळालेले आहेत. आणि तुम्हाला पुन्हा असे वाटायला नको की हे चार इथे गेलेले आहेत पण पुन्हा हे चार कसे आले, तर आपण चार एक्स गुणिले एक्स छेद चारचा एक वेळा गुणाकार केलेला आहे, त्याचं उत्तर आपल्याला एक्स वर्ग मिळालेला आहे. आणि पुन्हा एक गुणिले एक्स छेद चार केलेला आहे, त्याचं आपल्याला उत्तर एक्स छेद चार मिळालेलं आहे. तर आपण भागाकारामध्ये ते काय लिहिणार आहोत, वजा एक्स छेद चार आणि आलेले उत्तर आपण ते लिहून घेऊयात. काय होईल पुन्हा एक्स वजा एक्स वर्ग अधिक एक्स छेद चार. आता एक्स छेद चार आपलं इथे येणार, अधिक एक्स छेद चार. त्यांची काय करूयात, वजाबाकी करूयात. काय होईल, हे वजा वजा इथे अधिक होतील, पुन्हा अधिक वजा वजा, म्हणून हे शून्य मिळेल आपल्याला. आता इथे काय होईल, हे वजा अधिक इथे पुन्हा वजा होईल. आता हे कसं सोडवणार, वजा सात एक्स वजा एक्स छेद चार यांचं आता आपल्याला इथं उत्तर लिहायचं आहे. तर आपण तर काय करूयात, वजा सात एक्स याचा छेद काही नाही, याचा अर्थ छेद याचा एक असतो, वजा एक्स छेद चार यांचा काय होईल, तिरकस गुणाकार होईल. सात चौक अठ्ठावीस एक्स वजा वजा सात एक्स वजा अठ्ठावीस एक्स येईल, वजा सात चौक अठ्ठावीस एक्स वजा काय होईल, एक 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 गुणिले एक्स, एक्स आहे तसे मिळतील, छेद चार एके चार, वजा अठ्ठावीस एक्स वजा एक्स म्हणजेच काय, इथे काय नाही तिथं एक आहे, वजा वजा अधिक होईल, म्हणजेच काय मिळेल आपल्याला एकोणतीस एक्स, हे वजा चिन्ह आहे तसं, छेद चार, म्हणजे याचं उत्तर काय मिळेल आपल्याला, वजा एकोणतीस एक्स छेद चार अधिक एक. आता इथे आपल्याला वजा एकोणतीस एक्स छेद चार अधिक एक हे उत्तर मिळालेलं आहे. आता आपल्याला इथे चार एक्स वजा एक ने आपण पुन्हा याला अजून काय करू शकतो, भाग देऊ शकतो, कारण इथे याची कोटी आणि याची कोटी समान आहे, त्यामुळे हा पुन्हा भागाकार अजून पुढे होईल. तर ती काय होईल, आता एकोणतीस एक्स छेद चार आहे, आपल्याला याला काय कशाने गुणावं लागेल, तर एकोणतीस एक्स येण्यासाठी एकोणतीसने गुणावं लागेल, पण ह्या चारला हे चार आता काय होतील, निघून जातील, म्हणून काय करावं लागेल, सोळा घेऊयात आपण, म्हणजे काय होईल, चारने आपण त्या सोळाला भाग दिला तर पुन्हा आपल्याला उत्तर चारच मिळेल. म्हणून आपण ते काय करणार आहोत आता, चार एक्स वजा एक गुणिले काय होईल, वजा एकोणतीस छेद सोळा, कारण तो वजा चिन्ह असल्यामुळे आपण त्या वजा घेतलेला आहे, बरोबर काय मिळेल आपल्याला, हा गुणाकार केला, काय करूयात आपण, चार एक्स वजा एकला आपण ते वजा एकोणतीसच्या सोळाने गुण दिले, तर हा गुणाकार आपण इथेच करून पाहूयात. वजा एकोणतीसशे सोळा गुणिले चार एक्स, म्हणून काय होईल, हे चार एके चार, चार चौक सोळा, बरोबर काय मिळेल आपल्याला, हे वजा एकोणतीस गुणिले एक्स वजा एकोणतीस एक्स छेद काय मिळेल आपल्याला, चार मिळेल. पुन्हा हे वजा वजा काय होतील, अधिक होतील, आणि एकोणतीसशे सोळा गुणिले एक केल्यानंतर आपल्याला एकोणतीस छेद सोळा आहेत तसे मिळतील.
लक्षात येते का पहा, आपण ते चार एक्स वजा एकला वजा एकोणतीस छेद सोळाने ते गुणलेलं आहे, कारण आपल्याला ते वजा एकोणतीस एक्स छेद चार यायला हवं आहे. मग आपण काय केला, एक चार एक्सने याचा गुणाकार इथे केलेला आहे, त्यामुळे चारने आपण ते सोळाला भागल्यानंतर चार मिळालं, म्हणून वजा एकोणतीस एक्स आहे तसलेला आणि छेदामध्ये चार आलं. त्यानंतर एकने गुणल्यानंतर आपल्याला आहे तीच संख्या इथे मिळालेली आहे. दोन्हीला ऋणचिन्ह असल्यामुळे धनामध्ये आलेलं आहे. गणित काही अवघड नाही, फक्त आपण थोडीशी एक्स्ट्रा स्टेप करत आहोत. थोडे ते अंशांश छेदामध्ये असल्यामुळे थोडेसे एक्स्ट्रा स्टेप होत आहेत, पण गणित एकदम सोपं आहे. तुम्ही हे समजून घ्या आणि ह्या गणिताला स्टार केलेला आहे, त्यामुळे हे गणित परीक्षेमध्ये येण्याचे चान्सेस जादा आहेत, तर तुम्ही ते समजून घ्या आणि परफेक्ट करा. आता भागाकारामध्ये आपण ते लिहून घेऊयात. वजा एकोणतीस छेद सोळा आलेलं उत्तर सुद्धा आता आपण ते घेऊयात. वजा एकोणतीस एक्स छेद चार अधिक एकोणतीस छेद सोळा. आता यांची सुद्धा काय होईल, वजाबाकी होईल. आता वजा एकोणतीस छेद एक्स इथे सुद्धा काय होईल, वजा वजा अधिक अधिक एकोणतीस छेद एकोणतीस एक्स छेद चार, हे एक सम एकमेकांना काय होतील, निघून जातील, एक शून्य होईल. आता ते एक अधिक ते इथे अधिक आहे, इथे वजा आहे, त्यामुळे वजा होईल, एक वजा एकोणतीस छेद सोळा. आता यांची या पद्धतीनेच काय करायची आपल्याला वजाबाकी करायची आहे. इथे एकचा छेद काय नाही म्हणजे एकचा छेद काय असेल, एकच असेल, वजा एकोणतीस छेद सोळा. आता याचा तिरकस गुणाकार करूयात, सोळा एके सोळा वजा एकोणतीस एके एकोणतीस आणि छेदामध्ये सोळा एके सोळा होईल. सोळा वजा एकोणतीस ही वजाबाकी काय येईल आपली, तेरा येईल, पण आपण मोठ्या लहान संख्येमध्ये मोठी संख्या वजा करतो, त्यामुळे वजा सोळा वजा तेरा येईल छेद सोळा, म्हणजे आपलं इथं उत्तर काय येईल, वजा तेरा छेद सोळा. पहा लक्षात आलं का तुमच्या, आपला भागाकार काय आलेला आहे, एक्स घातांक तीन वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद चार वजा एकोणतीस छेद सोळा आणि बाकी काय आलेली आहे आपली वजा तेरा छेद सोळा. तर या पद्धतीने आपण ते सोडवलेले आहे, या पद्धतीने सुद्धा याची आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणून भागाकार एक्स घातांक तीन वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद चार वजा एकोणतीस एकोणतीस छेद सोळा आणि बाकी वजा तेरा छेद सोळा आलेली आहे. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.